तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही मागचा व्हिडिओ होता जो फ्लॅटचा व्हिडिओ होता, तर त्या फ्लॅटच्या व्हिडिओला तुम्ही चांगला प्रतिसाद देताय आणि तुम्ही प्रतिसाद देताय त्यामुळे तो व्हिडिओ पुढे जातोय. तर अशाच प्रकारे जर तुम्ही प्रत्येक व्हिडिओला किंवा इथून पुढचे जे जे काही नॉलेजेबल व्हिडिओ आहेत, व्हॅल्युएबल व्हिडिओ आहेत, तर त्या व्हिडिओला तुम्ही जर प्रतिसाद दिला तर आपण खूप पुढे जाऊ शकतो. आणि आपलं हे घर आहे ते विकण्याची प्रोसेस आपली जवळ आलेली आहे आणि या विकण्याच्या प्रोसेसमध्ये तुम्हाला काय काय होते पुढे तर ते मी नक्कीच सांगणार आहे. पण त्याशिवाय आपल्याला खूप काही सांगायचं आहे, बोलायचं आहे तुमच्यासोबत, तर त्या गोष्टींसाठी तुम्ही व्हिडिओज पाहणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही जर व्हिडिओज पाहिले तर तुम्हालाही कळेल की पुढे काय काय होतं आहे, कोणकोणत्या गोष्टी घडतात आहे आणि त्यामुळे मलाही थोडासा सपोर्ट मिळेल, चॅनल पुढे पुढे जाईल आणि आपल्या या घर विकण्याच्या प्रोसेसला मला तुमची थोडीशी मदत होईल. आणि त्याच गोष्टींची अपेक्षा आहे तुमच्याकडून, जास्त काही अपेक्षा करत नाही आहे, पण एवढी छोटीशी अपेक्षा आहे की घर विकण्याच्या प्रोसेसमध्ये तुमची थोडीफार मला मदत होईल. मित्रांनो, आजही आपल्याकडे पाऊस पडतोय इथे आणि पाऊस पडत असतानाही तुमच्या पुढे व्हिडिओ आणतोय, तर हा व्हिडिओ किती महत्त्वपूर्ण असेल याची तुम्हाला कल्पना आलीच असेल. मित्रांनो, कष्ट खूप आपण करत असतो आणि कष्टामध्ये आपल्याला वेळही खूप जात असतो आणि या वेळेनुसार आपल्याला आपल्यासोबत परिवार असतो, आपण स्वतःही असतो, आपल्याला स्वतःचीही काळजी घ्यायची असते, आपल्या परिवाराचीही काळजी घ्यायची असते आणि यामध्ये आपलं खूप धगधग होत असते. तर या धगधगीला आपण इग्नोर नाही करू शकत, आपल्याला मेहनत ही करावीच लागते. मेहनतीच्या मागं आपण पळल्याशिवाय आपल्याला पुढचं फळ मिळत नाही हे तुम्हाला नक्कीच माहिती असेल. तर याच गोष्टींसाठी तुमच्यासोबत मी बोलतोय, कारण तुमच्याकडेही असा प्रसंग घडत असेल, अशा या घटना घडत असतील ज्या तुम्हाला अवघड होत असतील. तर मित्रांनो, अशाच काही गोष्टींसाठी तुम्हालाही हेल्प व्हावी आणि मलाही हेल्प व्हावी यासाठीच हे व्हिडिओज तुमच्यासमोर आणत असतो कोणत्याही परिस्थितीमध्ये. गेल्या 2 दिवस मी व्हिडिओज आणले नव्हते, पण आजही तसंच वातावरण आहे, त्यामुळे मी तुमच्यासमोर अशा वातावरणातही व्हिडिओ आणत आहे. तर त्याचं गांभीर्यानं तुम्ही लक्ष दिलं पाहिजे त्या गोष्टींकडे की कशा प्रकारे हे व्हिडिओज तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असतील.
तर मित्रांनो, या वातावरणामुळे काही व्हिडिओज छोटे मिळत असतील तुम्हाला, काही मिनिटाचे व्हिडिओज मिळत असतील, पण त्या व्हिडिओजलाही तुम्ही सपोर्ट करणार नक्कीच हे मला माहिती आहे आणि तुम्ही सपोर्ट करायला पाहिजे ही माझी अपेक्षा आहे. आपल्याला सविस्तर व्हिडिओज मिळतच राहतील, पण त्यासोबत आपला सपोर्ट हा खूप महत्त्वपूर्ण आहे. मला तुमची सपोर्टची गरज आहे आणि त्यासाठीच हे व्हिडिओज तुमच्यासमोर मी आणतोय सतत सतत आणि तुम्ही हे व्हिडिओज पाहता त्याचा मला खूप आनंद आहे आणि मला अभिमानही वाटतो की तुम्ही माझ्यासोबत आहात आणि तुम्ही माझी साथ सोडणार नाही आहात. त्यासाठी तुमचं खूप खूप आभार आहे. आणि असंच आपल्याला पुढे जायचं आहे, खूप काही करायचं आहे आणि या खूप काही करण्याच्या वाटचालीमध्ये आपल्याला काही अडचणी येतील तर त्या अडचणींमध्ये तुम्ही सोबत असणार हे मला नक्कीच माहिती आहे. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.